तर पाडव्याच्या निमित्ताने ना खूप असं सारा काही माल भरून ठेवलाय. हे बघा, पूर्ण असा माल भरून ठेवलाय. आणि उद्या आमची सुरेखा ताईन ते पण येणार आहे मदत करू लागायला. हे काय बाबा लशी देते बघ, लशी घे, घे लशी घे. तर आता उद्या पाडवा आहे आणि भरपूर माल भरून, तर उद्या सुरेखा ताईन ते पण येणार आहे मदत करू लागायला. आणि खूप असा माल भरून ठेवलाय. आणि पाडव्याच्या दिवशी ना खूप गर्दी असते. आणि आमची वीरा तर रोज गावात. हा, आणि काय घ्यायचं तुला घे बाबाकडून घे. हे बघ लस्सी दिली बाबांनी. चला आता आम्ही घरी जातो, स्वयंपाक करतो आणि पुन्हा येतो. घे घे, हातात दे, हातात दे हातात दे.
सोडून देईन, सोडून देईन. हा गेल जाऊन.
भर उन्हाचं काढलं आम्ही गब्बळ. हे बघा आता इतके मस्त झाले कांदे. आणि आज आमची सुरेखा, अनुदिदी, यश दादा, हे बघा यश.
आणि सगळे आले आणि इकडे चालू पप्पी पप्पी घ्यायचं काम.
हा घे ना, घे ना, व्हिडिओ घालते. तर गेली आता सुरेखा मावशीकडं.
ए, चल.
हा आजीच लागती बाई, आजीच लागती. अनु दीदी, अनु दीदीकडे जायचं होतं.
मोबाईल पाय ना.
तर आत्ताच आले, उद्या गुढीपाडवा आहे ना, गुढीपाडव्याला आले ते जत्राला. यश, अनुष्का आणि सपना आणि दीदी नाही येणार, म्हणजे प्रियांका, त्या दोघी नाही येणार आहे, खूप लांब आहे त्या. आणि त्यांना
सपनाच्या मिस्टरांना सुट्ट्या नाही.
हम्म त्याच्यामुळं
तिला आजीकडे जायचंय बाई.
चाल चाल चाल, ये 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 ये, चाल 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 चल, आणि इकडं आणि इकडं चाल
ए, व्हिडिओ काय काम? आजीकडं आजीची लाडू, आजीचा लाडू.
चाल.
अंजा अंजा.
बाई आजीश लागती.
ए, आजीचा लाडू येतो.
हा
आजीचा लाडू.
नाही मी घेणार,
पप्पा पप्पा कुठे गेले?
मी नाही घेणार. ही बघ माझी वीरू, माझी क्यूट क्यूट वीरू.
आजीचा लाडू, आजीचा लाडू. चाललं तिकडे जाऊन येऊ.
ही मम्माचे पिल्लू, सगळ्यांचे पिल्लू आहे बाई हे हुशार.
झोप आली.
तर काय ना पुरण बारीक करते, तर झाले आता एवढंच राहिले.
पुरण वाटू राहिले. झालं, थोडं राहिलंय. आणि मम्मीचा सकाळपासून स्वयंपाक चालू आहे. आता पुरण वाटून झालं का?
आणि इथं भज्याचं पीठ म्हणजे कालून घेतलं, सावली आमटी झाली, भात झाला.
भात झाला वाटतं, आमटी झाली. अरे वा, मग आता नाही फक्त पोळ्या नैवेद्य राहील.
त्यावेळेस आता भज्याचं पीठ कालून घेतलं. इथं आहे ना सार शिजतोय, उकळतोय. आणि आता वीरा उठली आणि आमच्या माईचा मेकअप चालू आहे. आणि माई म्हणली मी, हा ती म्हणली तू बाकीचं कर आणि मी पोळ्या करते.
आणि माझ्या पोळ्या. काय काय पोळ्या का? तू खाला एवढ्याच सगळ्यांच्या पोळ्या करशील?
हम्म हा करते ती, तिला येते.
तिला येत्या म्हणजे मला माहिती, तिला येत्या.
पण करशील का म्हणलं सगळ्या घालायच्या पोळ्या?
आणि आता आमच्या अनुला पण आंघोळ करायची. पाणी काढलंय ना? हा, आता अनु पण आंघोळ करणार आहे.
नाही पण मला येतं ना बाई, पुरण असंच वाटलं तसंच वाटलं.
<laughs> हिला आताच आई माझी वीरू बघ बघ कशी मेकअप केला.
तुला पाहिजे का पुरण? तिला पुरण खायचं.
मम्मीला मॅचिंग, मम्मीला मॅचिंग, मम्मीला मॅचिंग.
आणि आजी गेली नाही, कोणाच्याच गेली नाही, आज काहीच नाही लागत.
आज आज आजी नाही लागत.
आणि दीदीकडेच गेले ग आज. आज म्हणजे अनु माझ्याकडे
चालेल.
धर
आलीच नाही.
ए, तू ही फ्रॉक घालली बघ, चाललीच नाही ना विरा.
धर वीरू.
चाल बरं, आज कशी दिसती बघू दे मला.
धर.
अगो बाई, लईच भारी दिसत,
थांबा, थांबा.
हा ना, एक नंबर दिसत रे.
लईच भारी दिसत.
लय भारी दिसती तोरवानी.
आई. आई.
किती सुंदर दिसत लेकरू.
ए, धर वीरू तुला. धर.
चाल
थांब.
हळदी कुंकू वरच. चल, आम्ही एक दोन आमच्या बाहेर चल.
जसं आहे. मावशी, हा?
तर हे माझ्या दोन्ही नातींच्या बघा गळ्यांनी कसा सोन्याचा हार घातला.
तिकडे जात जास्त लागलं असतं ते बोलत. इथं का?
पुतळ्याचे आजीने करून घातले यांच्या गळ्यांनी हार.
तीन तोळ्याचे हार आहे.
पुतळ्या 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 पुतळ्या. वीरा तू पुतळी खाते काय? अगं बाई.
हवेला खाऊन बी घेते तू थोडी.
तर इथं आहे ना या दोन्ही पोरी स्वयंपाक बनवते आहे, माई
अरे बाई.
म्हणजे निम्मा त्यांनी बनवायला आहे, मी फक्त पोळ्या बनवायच्या.
पुरणपोळी आणि ना इथं सुरेख भजी काढते.
आणि मम्मी मला वरून करायची टायमाला म्हणते, तुला येतील का पण पोळ्या?
नाही, तसं नाही, तुला चांगलं येतं का पण?
बाई काय खरं नाही.
आणि माझी लेक मला म्हणतेय, मम्मी तुला बाई चांगलं नाही येते, मी तळीते.
काय काय लागतंय? आई आई कुठे? आई नाही.
तर इथं भज्याला आहे ना तेल ठेवलंय तापायला आणि इथं आहे ना भज्याचं पीठ कालून ठेवलंय आणि इथं आहे ना माझी निवद चालू आहे. इथं मी निवद करते. तर इथं आम्ही अशी गुढी उभारली आणि आता आमची वीरा आणि मी दर्शन घेणार आहे. तर वीरा आणि मी चालले आता गुढीच्या दर्शन घ्यायला आणि नैवेद्य ठेवायला.
हो, हा, चालेल ना, येतोय का बोल.
आणि वीरू सकाळपासून आहे ना अनुष्काकडे गेली होती आणि आता माझ्याकडे आली.
हा, चालेल. हो हो, चालेल चालेल. हा, चालेल.
मला साडी पण घालायची होती पण वीरू मला सोडितच नाही आता. अशी वाका अशी वाका. हा हाय कर, हाय हाय. आम्ही गुढीचं दर्शन घ्यायला चाललो. हा हा हा. बापरे. तर आता गुढीचं नैवेद्य वगैरे घेऊन आलोय वरती. मला खूप दम लागला वीरा, वीरू वीरू मला दम लागला वर चढता चढता.
आणि वीराचे बाबा पण आले गुढीचं दर्शन घ्यायला. चला चला चला, जय जय बाप्पा. वीरू
काल परवा दिवशी तर लय काय रे होते त्याला.
वीरू
हा?
वीरू कोणत्या दिवशी? तर आता आहे ना वीरा आणि मी आले वरती, बाकीची येते. आणि गुढीचं दर्शन घ्यायचं, गुढी उभरा गुढी गुढीला नैवेद्य वगैरे दाखवायचा. आणि आमची वीरा बघा, वीरा वीरू वीरू तू काय करती, वीरू का करती? तर आता झालंय नैवेद्य वगैरे दाखवून माझ्या मोबाईल मध्ये.
या मामा लय ऊन लागत आहे
तर आता इथे आहे ना गुढीला मी हळदी कुंकू लावते.
त्या मामाने एवढं नाही तापिलो, आमच्या टेरेसला ताप होतो
हे स्लॅब नाही ना, हे विटा आहे, विटा याच्या खाली म्हणून.
त्यामुळे त्याच्यामुळं का काय माहिती बरं, आमच्या या टायमाला तर पायच
हा
पाणी दे का तेवढं, पाणीच तांबे, पाणीच तांबे दे.
ठेवून नाही. स्लॅब का नाही टाकला?
स्लॅब याच्या
स्लॅब खाली वरून विटान ते टाकले वाटत.
मग मग
का बरं नाही मी म्हणलं लय टक्के बसते ना आता, पण एवढे काय नाही वाटते.
फायनली निवड दाखवून झाला, आता जाऊ खाली.
किती लांबपर्यंत दिसते ना.
करा जय जय बाप्पा सुखाचे ठेव, जय जय बाप्पा सुखाचे ठेव.
जय जय बाप्पा केला तुम्ही.
चला चला वीरा, आता लय ऊन लागत आहे.
घ्या आता दर्शन सगळे, सगळे
वीरा चला आता तुम्ही खाली, वीरा जा तू खाली,
चला दर्शन घ्या.
दर्शन घ्या. चला दर्शन घ्या सगळे.
दर्शन घ्या.
काय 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 करायचं काय?
तिला नाही लागत, तिला खाय काहीतरी लागते.
ये ये जय जय बाप्पा, जय जय
हे नाही ते कळसा माळा पाठी.
काय गाव दिसा ना काय
बाप्पाला निवड ठेवला.
हा?
गाव.
तर आता आहे ना म्हसोबाच्या पाया दर्शनाला आलोय, नैवेद्य वगैरे ठेवायला आलोय. जाणते पुढं
जागृत देवस्थान
चपला इकडंच काढा.
गाडी ते ना थोडं बरं बाई पुढे. त्या आंब्याला काही लागलं.
आल्या नाही काय काही रे आंब्याला तर.
देखो तू कट करीत आहे ऐकून पिशवी चालली म्हणून. इथं मावला आहे पण आहे ना पप्पा.
हम्म इकडून चल, इकडून चल.
नाही मी आता इथून
हा इथूनच पडतो.
पप्पा आले. मावला आहे. झाड पण असं वाकलेलं आहे.
देवाचं दर्शन घे,
हो
देवाचं दर्शन घे ना.
घेतला मी.
घे. तर इथं आहे ना आता मी दे नैवेद्य दाखवणार देवांना. नैवेद्य तयार झाले. काय ग वीरा, तू आवाज देते मला? अगो बाई, अगो उन्हात नको येऊ, थांब. आले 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 आले. कशा लक्ष देतो बाई. आणि कशा आमच्या सुरेखाचं पण आवरलंय. बाई कुठे गेली?
आवडलं ना नाही बाहेर गेली, गाडीत जाऊन बसले ती.
माईचं घे ना, माईचं घे ना, काही ती बॉटल घे ना.
तिथं काय आहे?
वीरा, तू एकटीच चालली? तर आत्ताच आमचं सगळं काम आवरलं, अं, सगळं जेवण वगैरे सगळं काम आवरलं आणि आता आम्ही ना चाललो यात्रेला. आणि आमच्या दुकानमध्ये पण खूप गर्दी होती, सगळ्यांना बोलवलंय आम्हाला. नाही माझ्या व्हिडिओ काढ ना, असं काढ ना.
आजी यांना
अनु आणि आम्ही चाललोय यात्रेला आणि
यात्रेला चाललोय, खास यात्रेसाठी आम्ही आलोय.
हम्म.
आणि आता चाललोय किती वाजता? साडेतीन वाजता.
हम्म. साडेतीन वाजता.
चार वाजता बैलगाड्या लागणार आहे.
वीरू बसली आमची पुढं.
काय नाही, इकडूनच घ्या आपलं.
ओ राजू, त्याला काय झालं? आड घाट का बघ.
आजी एक बोलत असेल भाऊ, माझा मोबाईल कुठे है ना? आजी, ए आजी खाली दिसतच नाही.
आजी वर आली, थांब शांत बस.
आजी
असं कधीच होऊ शकत नाही का हो? नाही झाल्या गाड्या. मला त्याच्यात आहे ना ते हे बघायचे कोण माहित आहे का?
त्या बा काका, तुमचं ते घरवाले काम करणार तुला. ए त्या पाय तुझा आजा आहे दादा, आजा पाय पाहू आजा कोण येऊ इकडं.
दादा इकडं पाय किती लांब, दादा तिकडं पाय किती लांब गेली गाडी.
काय इकडं आपण गेलो होतो का?
त्या पाय त्या पाय किती लांब पाहू राहिला आता.
मंडप होता का?
आणि ना अश्विनीची आजी ना इकडे घरी आहे. अश्विनी त्यांचं घर इकडे जुनं. अश्विनी त्यांचं घर आणि आजी ना बाहेर बसलेली वाट्यावर. हो, आजी दिसली का तुम्हाला?
हा दिसते इकडं.
आजी दिसली का? आजी मस्त निवांत बसलेली.
हा, दिसली दिसली.
इकडं पा काका, याच्यात दिसते आजी.
दिसली.
पप्पा इकडं पहा आजी.
ते बघ, ते बघ, ते माणसं बाई.